मेहंदीचा कार्यक्रम चालू होता, पण काय झालं, पोरांनी <laughs> काढलेली मेहंदी पुसून टाकली. आता आलोय वरती. आता वरती काय करताय काय माहिती. मी आणली साडी ब्लाऊज शिवायला, ही मेहंदी काढणार आहे.
माझा पण ब्लाऊज शिवून येणार आहे.
बर बर, तुझा पण देईन, तुमच्या दोघींचा देईन, पण माझं काय आहे, मला तर साडी नाही ना ब्लाऊज नाही, काहीच नाही फिक्स.
मग ती ना दाजी येणार आहे का ग?
नाही
क्यों?
सुट्टी, दाजींना कायम सुट्टी नसती तुमच्या.
हा ना, दाजींना म्हणा या ना.
नाही म्हणले ना, मी सकाळीच फोन केला तर मला साडी. तर ना इथं मी प्रियांकाचे ना माप घेते, ब्लाऊज शिवायचा आहे मला ना. आता वाजले रात्रीचे अकरा, कधी शिवणार आहे? इकडे जा ना बाबा, जा ना त्याच्यासोबत जा ना.
किचन मध्ये तिथे मावशीच्या ब्लाऊजची कटिंग चालू आहे, कारण बाकीकडे सगळीकडे मुलं झोपले.
सगळं इकडे ना मेंबरची लय गर्दी आहे, त्यामुळं किचन मध्ये झाले, किचन मध्ये आली, सगळ्यांनी गर्दी किचन मध्येच केली.
आणि हॉलमध्ये गेलं का हॉलमध्ये करीता.
हॉलमध्ये गेले का हॉलमध्ये करते, वरचे वरच्या हॉलमध्ये गेले का वरच्या हॉलमध्ये करते.
आणि तशी जेवतोय. इथं विराट मावशीचं काम करून देऊ राहिली.
डिझाईन काढून दिली तिने बॅक साईडची.
हे बाई.
आता बस ना, आता एवढ्या चिठुऱ्या जोडायच्या कशा, एवढी डिझाईन काढली.
आता मावशीला कळन का कुठून कटिंग करायची?
आ कुठं कुठं कटिंग करायची?
लई तू मम्माचे गुण आले का तुझ्या?
मावशीची आली आहे बाई.
काय करायचं याचं?
ते बाई, ते बाई, मावशी अशीच बसती,
मम्माचे म्हणजे आजीचे, मावशीचे.
अगं बाई.
त्यांनी पाहिले.
ए, मी तर कधीच नाही शिवलेलं ब्लाऊज सुद्धा मी शिवायला शिकले ऑटोमॅटिक. म्हणजे काहीच काहीच मला माहित नव्हतं ब्लाऊजचं.
हे बाई ते नाही का, ते काय कामाचं झाले. आता कटिंगचा पचका,
लय भारी भारी ब्लाऊज शिवत होते.
जायला
आता कटिंग करून घेऊ ना.
माझी शिवडी किती छान आहे पाय.
ते ही बाई ते मला लागते.
हो, लय छान. तुला चावत नसलं ठोकून टाकायचं बरं का शिव.
आता कशी कटिंग करायची?
इकडची चिकन लई आहे.
हे डायरेक्ट कटिंगचा पचका करून टाक. तर आता इकडे आहे ना अनुष्का मेहंदी काढते.
अनुष्का काढते मेहंदी.
माय मावशीने ही काढली आहे, अश्विनीने काढली ही मेहंदी.
अश्विनी.
आणि ना दाखव गं थांब. ही अनुष्काने काढलेली आहे.
लय मग दिसती ती.
लय छान काढले, लय छान दिसते अगं.
ही कशी काय अगं छान दिसते बाळा. बे गर्ल पाय किती छान काढली, बेबी बॉय पण छान काढलं.
मुलं असं हा
आता फक्त इमोजी काढ.
आजी कशी ग मेहंदी कशी काढली ग?
बाळ पाय कसं काढलं तिने, ये बाई, ये बाळ पाय कसं काढलं.
छान काढ, लय भारी काढले, हुशार आहे.
मी ही माईने काढली
ही पण छान आहे, मस्त काढली.
मी माईने काढली, मी
आणि मम्मीने मी आत्ताच भांडे घासले दोन पाट्या भरून. रात्रीचं घाबरत घाबरत शिवाय मम्मीला म्हणलं आवर पटापट.
आणि आम्ही दिदी अमोल दिदी
अंगावर घ्या ना, ए अंगावर घे.
थांब अंगावर देते.
आणि ना उद्या डोहाळे जेवण आहे, यांची काहीच प्रॅक्टिस नाही.
आपला डान्स दाखव.
तर इथं चालू आहे प्रॅक्टिस डान्सची.
मी यायचा इकडे नाही डान्स प्रॅक्टिस चालू आहे. तीन गाणे शोधले, पण एकाचा सुद्धा डान्स प्रॅक्टिस पूर्ण व्हायना. एका दिवसात काय होणार?
काय ना
आणि आता वाजले साडे अकरा, नाही साडे अकरा.
लॉक.
इथं तीन ब्लॉगर झाले.
आपल्याशिवाय आम्हाला बाकीचं काही करता येत नाही.
हा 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 हा.
मेरा बंद करने वाले हो.
चहा बनवते सगळ्यांना. किती वाजले सांगा ग, किती वाजले सांगा?
सव्वा एक.
आता सव्वा एक वाजले आणि आमचं चहा प्यायचं मन झालंय.
सो
डान्स करण्याच्या प्रॅक्टिसची जागरण.
तू एकटी राहिली मेकअप.
तीन तीन स्टे तीन डान्स.
मला आज असं वाटत राहिलं जागरण गोंधळ आहे त्याच्या. लटकन कोणते लावायचे
हा, लटकन कोणती लावायची?
तर आता मी आणि सपना आलेलो आहे गावातल्या घरी. प्रियांकाच्या डोहाळे जेवणाचा ब्लाऊज शिवायचा आहे आणि घरी शिवावं म्हटलं तर मुलं काहीच करून देत नव्हते, कोणी ना कोणी चालूच होतं तिथं. आणि इथं पण भार्गव थोडा थोडा मध्ये मध्ये येतोय, पण त्याला काही नाही, तो एकटाच आहे, त्यामुळे मग ॲडजस्ट होतं. घरी भरपूर मुलं आहेत, चार पाच जण होते, त्यामुळे मग ॲडजस्ट नव्हतं होत, म्हणून आम्ही आता गावात आलेलो आहे. माझा ब्लाऊज शिवून कंप्लीट होत होत आलेला आहे. आता वाजले आहेत अडीच आणि अजून आम्हाला शॉपिंग करायला पण जायचं आहे. चार वाजले सपना.
काय साडी घालायची, मेकअप करायचं आणि झालं.
हा साडे आणि सामान किती घेतलंय मेकअपला? सिंपल ब्लाऊज शिवलाय.
कलर छान आहे, पण त्याची डिझाईन पण छान आहे.
हम्म फुग्गाबाई शिवली, फुग्गाबाई. हिला लय आवडत हिला.
हे देखो,
हम्म
फुग्गाबाई नाही म्हणते ह्याला, काहीतरी वेगळंच नाव आहे त्या बाईचं.
हा
अगं पण मी तिकडं संभाजीनगरला शिवलं ना, तिथं लय चुकून ठेवलं,
हाय काहीतरी नाव काय माहिती काय. हा काय झालं?
मी पण एक असंच शिवला.
चुकवली अगं. शिलाई तर लय घेतली.
तो पण शिवलाय का?
हम्म, मी मी स्वतःने शिवला.
हा तेच.
शिलाई किती माहिती का? सातशे रुपये.
हा ना,
याला फिटिंग करायचं असेल ना का अजून?
घरी जाऊन करते ना तिचं माप नाही ना.
ई गंदा.
आणि आम्ही ना मम्मीने एवढं घर चकाचक केलं होतं, आम्ही आलो सगळा पसारा करून दिला. इथं चहा केला, ते भांडे तसेच ठेवले. आता
चहा तर मी घरी जाऊन पिणारच आहे.
मी परत प्यानार चहा घरी जाऊन.
परत काय प्यायलाच नाही भेटला.
मग काय केलं तू? एक पिशवी दोन पिशवी आणायला काय झालं?
आय भार्गवलाच पुरला तेवढा.
मग दोन पिशवी आणायला काय झालं तुला?
जाऊन भेटला. मी म्हणलं हाय का नाही साखर त्याच्या पुरती निघली, बास झाली.
आणि ना आम्ही गावात गेलो होतो, आताच आलोय आणि देवांशीला थांबला होता. इकडे डेकोरेशन पण झालंय. इथं आज डोहाळे जेवण आहे, हिची तयारी पा किती.
चला आपल्या घरी पाहून येऊ राहिला.
ऐ, चहा उतू गेला,
काहीतरी चांगलं व्हायचं असं.
बरंच गेला ग.
बराच तडप तडप.
तर ना माझी साडी घालून झाली आहे आणि मेकअप बाकी आहे अजून. तर प्रियांकाचा झालाय आणि सगळे एकाच ठिकाणी जमा झालेले. ही आमची मामाची मुलगी ना सगळ्यात उशीर आहे, ती काहीच मदत करीत नाही.
अगं काय झालं माहिती का, दिवाळी करायची ना, मी असं म्हटलं लहान बाळ आहे माझ्याकडं.
काहीतरी मदत कर मेकअप करायला. तो बाळ दे माझ्याकडे, मला मेकअप करू लाग.
जास्त त्यालाच माहित आहे.
अगं दोन दोन बाळ आहे तिच्याकडे, तिला साडी मी नेसून दिली इथं आल्यावर.
तो सुद्धा मेकअप जास्त त्याला माहित
आणि इकडं अश्विनी, इकडं चालू आहे अश्विनीचा मेकअप.
तिला विचार ना कोणाचा मेकअप छान वाटतो.
ए कोण छान आहे?
मेकअप छान आहे.
मला कशी भारी बघ.
तर आता माझा मेकअप पूर्ण झाला आहे, सपनाचा चालू आहे. लास्ट सपना राहिली मेकअपची.
माझ्या काढ म्हणलं तू गाडी
हा काढते ना, थांब ना, तुला थोडा दम. हम्म?
का बरं?
आणि ही रुसली आहे हिचा सगळ्यात शेवट मेकअप केल्यामुळं.
असं काही नाही बाई मला.
असं काही नाही बाई, त्यांचे पोराचं
ते- त्यांचे पोरं जितके वाईट आहे त्यांना फार
ते ब्लेंडर कुठं पडलं
इथंच असणार.
किती सुंदर दिसते मी.
त्यांचे त्यांचे त्यांना कमेंट करू राहिले, कोणाला सांगू राहिले, स्वतःला कमेंट
स्वतः स्वतःला करून घ्यायची.
मग बाई मी माझ्यावर लय प्रेम करते.
करू राहिले. आधी
इकडं चालू आहे फोटोशूट. असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे. पाहुणे यायला सुरू झाले. ते ना आता आमचं सगळ्यांचं आवरलंय आणि सगळे आले खाली. इथं ध- वीराला त्या वीरा किती भारी दिसू राहिले आज. आणि म्हणते वीराला चंपू गेला. त्याला चालू झाले पाहुणे यायला सुरुवात झाली. प्रियांकाचे सासू सासरे पण आलेले आहेत.
जेवलं होतं वीराच्या बर्थडेला जेवलं होतं.
कुठं होता?
फोटो घेऊ ना.
गुलाबजाम याच्यात
करू राहिले ते.
नाही नाही, करून ठेव.
फुलं पाहिजे होते हो, फुलं.
अरे हे याच्यात द्राक्ष एक नंबर दिसतोय काय?
हा चा- हे झोका खेळतोय इकडे बसले. काय झोका खाली या चला.
नीट ठेव दा शिव देवांश, नीट ठेव.
काय आता झालं ना सगळं,
वावळायचं आता बघ आता.
चला करा सुरू मग.
चल इकडे.
ही बसली आता. ए कोणत्या कोणत्या साड्या आहे ग? ही साड्या घेऊन बसली. ही साड्या वाटप करणार सध्या.
ए माझा फोन कुठे गेला ग?
नाही का त्या
अगं वाटी भरण्यासाठी आपल्या चौघींच्या.
वट्टे बा आला बरं फ्रुटी घेऊन सातवी
हम्म
अमोल आण आतमधून एक दोन आण पाण्याचे आण.
फ्रुटी हा. बाई तुमच्यासाठी थांबलोय आम्ही, चला.
आले का? हा या नानी नानी यायचे राहिले होते ना.
नानी नानी
नानी म्हण चाल पटकन. ही तर म्हणली नानी नाही येणार आज रविवार का ग?
मी बोलवलं बाई,
हा का, जावानी बोलवलं म्हणून आली आहे.
मी बोलावलं नानीला.
जावानी जावाला बोलवलं म्हणून जाऊ पटकन गाय गाय पळत आली वाटत. बस ए चला उठा ना.
तुम्ही उठा आता.
या मायलेकीनला भूक लागलेली. आ मॅडम वीरू वीरू तू काय खायची?
कस काय झालं हो? बरोबर आहे का?
हम्म, तर इकडं असं मस्त डेकोरेशन केलं. तरी तिनंच हा दोन नारळ बरोबर झाले. सगळे नारळच नाही टाकणार पण
जाऊ दे जाऊ दे, पण
हे मला साडी खुर्ची देऊ का?
काय का म्हणून उभी राहिली का?
अगं राहणार नाही खाली, खाली राहणार नाही ना.
हा का? हा? ही माझ्या मामाची मुलगी लई भामटी. आम्ही आलो होतो दुपारी गावात, पण यायचं होतं, पण टाइमच भेटला नाही आज.
यायचं ना मग.
अरे टाइमच भेटला नाही ना.
इकडे
मॅडम तुमचं काय चालू आहे? डान्स करणार का नाही मग? हिला काय
आपण सगळ्यात मोठे मग जाणार ना काही करायचं.
काय झालं?
मी म्हणला की असं पाहिजे होतं, इथं बसायला पाहिजे होतं नाही का, मग भारी वाटतं.
ते इथून घ्यायचं असतं, इथं टाकायचं.
हा.
तिथे एक जण उभं राहते, तिथून द्यायला. तिथं व्हिडिओ काढ का
ए, घ्या बरं तुमच्या तुमच्या साड्या तुमच्या ताब्यात.
दे.
मला पाहू दे माही पोरं धरा.
ठेव, हा ठेव.
थांब, आणून शूटिंग काढू दे इकडे.
आता साड्यांची ड्युटी माझ्याकडे आहे.
धर हे नारळ.
तू तू कनेक्ट तू त्याला कनेक्ट करा कोण मोबाईल कनेक्ट करा ना.
गाणे बिणे काय आहे का नाही काही? नुसतं चालले हळूहळू. तर आता आमची नानी चालली ओटी भरायला. फोटो काढ गाणं तिचा.
तुझ्या ह्याच्यात काढ.
सपना मॅडमने ती मस्त साडी आणली ना प्रियांकाला. आता अश्विनी बाबाची
बाबाचा.
दे लाव गाणं. साडी राहिली मम्मीची इकडं.
आणू एक रील्स
मी आणते, तू घे बाबा.
इकडूनच उभं राहू ना.
हा
पण काढा. म्हणजे शिवडा कुठे गेला ग?
बस बाहेर बस जरा दुकानात.
भार्गव.
बाबाने बोलवलं, बाबाने.
वसंत हिरवा येतो ग, शिशिराची चाहूल
दा- धर माझा व्हिडिओ काढ दाद्या, मम्मीचा व्हिडिओ काढ.
बस आता, बस, लय लागलं.
फोटो
गोडते
आता टाका वर या जरा.
आम्ही
नको मी दिसेल.
हे पाय हात बरोबर कर.
ए, हे दिसत आहे.
या लगेच वरून दिसत. ती दुसऱ्या वाट्या आणावं लागतील.
आता माहिती जाणार नाही बाहेर काय. आम्हाला
तर इथं आता बघणार आहे बर्फी का पेढा.
आता पप्पाला विचारा.
हे धर हा मोबाईल.
थांबा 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 थांबा.
अरे
पप्पाला विचार.
ए स्क्रिप्टेड आहे बरं का पण.
त्याला नको उचला सोबत. तरी पेडा झालाय का? तरी पेडा झालाय. फोटो काढ ग. काय बोला ती? हा विचार. पाच वेळा.
दोन झाले ना, अजून पाच वेळा, तीन वेळा करले मग पाच होती.
नाही, ये म्हणते अजून पाच वेळा, तीन वेळा केला. एकदाच राहत अगं ते, पण ते शिवणी उचकलं होतं म्हणून डबल केलं.
हा का?
हा
किती नाही म्हणणार पोटात तयार
आता हिला अरे आता बी पेडाचे,
पेडाच होणार आता. पेडा आहे पेडा.
आता पेडाचे जाऊ दे आता. आता दोन लास्ट चला, पाच वेळा केलं तरी पेडाच घेणार.
हा चला आता.
म्हणजे तुम्हाला माहिती राहील आता.
आता बर्फी उचलली होती.
हा हा
किती निघू द्या, माझा शब्द फेल जाऊ.
हा, ये बात सही.
त्यांची बर्फी का?
काय हा, मग आता एवढं सांगितलं, आता काय डाय वेळेस उचकी द्या तुम्ही.
त्यांची बर्फी बर्फी.
मग काय लावत की त्या?
गाणं लावा ना, गाणं लावा ना.
ए गाणं लावा रे. हा
जाऊ दे, घ्या ना उचलून बहीण
तिकडे बर्फी जे शिवचे, ए शिवचे बाबा म्हणते काय बी उचला पण बर्फी जे.
जरा तू पाय बहीणला आधी भाऊ पाय बरं यार तुला काय
दीदीच्या सासू बाईला आणि सा- त्यांना वाटतंय मुलगीच होणार आहे. तुला काय वाटतं ग?
काय पाहिजे?
काय वाटतं?
दोन्ही पण होऊ दे चांगलंच आहे. काही होऊ दे चांगलंच आहे.
धर, धर, घे बरं काय.
आता काय वीराच्या हाताने का?
बर्फी.
ए बर्फी काढली का हिने?
अयो, वेळाने बर्फी घेतली.
हिने बर्फी काढली.
दीदी होणार, दीदी दीदी होणार आहे. हा
तुम्हाला सांगू का, शिवच्या टायमाला मी बर्फी उचलली होती, मुलगा झाला.
चला घ्या जेवायला बसून.
आणा होते आतून.
आणते हा.
तू बहीण येणार का भाऊ ग?
तु तुला काय पाहिजे, बहीण का भाऊ?
अगं बाई, बहीण का भाऊ? काय झालं बच्चूला? हा काय पाहिजे?
ते बाबा चालले जेवायला. चल बाबा जेवते.
इकडं असं बस ना. काय पाहिजे, बहीण का भाऊ?
काय म्हणे?
बहीण पाहिजे का त्याला? बहीणच
ए
आम्हाला आम्हाला बर्फीच लागत आम्हाला.
होणार आहे मग तुला. हा
ए आमच्या आपणला काय पाहिजे?
चल चल, आपलं आपलं आम्हाला बर्फीच, आम्हाला दुसरं काहीच नको.
त्यांना बर्फी पाहिजे ते म्हणते.
कर शिव.
हा
आम्हाला बर्फी पाहिजे आपणना.
बर्फी म्हणजे बर्फी. मग काय झालं?
तुम्हाला बर्फीच पाहिजे. तिकडे तिकडं
बर्फीच होणार, काही बदल होऊ शकत नाही. चल शिव, चल.
का नाही बसली ग? तुला पण उपवास आहे का?
बनवू राहिली आजी भगर.
खरंच उपवास आहे का?
अगं खरंच उपवास आहे.
अरे देवा, तुला रे बस ना मग, घे ना जेवून.
आई ग वीरा, माझा हात दुखायला लागला.
आयुष्यात नाही पकडेल मी.
ए असं सोड खाली तिला इकडे.
नाही ते उतरतच नाही खाली.
ऐ, ऐकू येतंय का ते बाबा काय म्हणते बघ.
तिला भूक लागली असत.
का बाय, तिला भूकच लागलेली.
तिला काय करते ग?
काय बनवू राहिली नानी? बघा उपवासाला आधी माहिती असतं तर घरात खिचडी बनवून आणली अशी. तुला पण आहे का?
नाही तर साबुदाणा वडे साबुदाणा वडे बिडे बनवले असते.
मग घ्यायचं का तू जेवण? हा ना.
कोणाच्या लक्षातच नाही आलं.
हिला म्हणते डान्स कर, तशी तर लय उड्या हानी ना, आता म्हणते डान्स येत नाही, डान्स येत नाही. हा किती डान्स करायची?
ए आरची पहिले लय डान्स
पाय बरं, पाय तू आत्या सांगती.
ते कोणता ग? कोणता गाणं होतं ग?
कोण कशी दरवाजा लावला उड्या हाणायची तर
लहानपणी येत होता, आता नाही येत, आता येत नाही ना, येत नाही ना.
लहानपणी, मग आता मोठी झाल्यावर करावं. खरंच.
काय गाणं होतं का? बडी मुश्किल.
हा बडी मुश्किल बाबा, बडी मुश्किल होईल लय डान्स करायची.
तू बडी मुश्किल.
त्या माकडामध्ये.
हे काही जर लागलं ना मोठीने आवाज देऊन बोलाव बरं का.
Okay okay.
घेतला ना थोडा.
हे तुमच्या या मेवणी नाही तर कोण बहीण का मेवणी? हिला सांगा.
मेवणे.
बहीण आहे का ही तुमच्या बहिणी ना?
कस काय?
अनुष्का भावांना सांभाळती वाटत. शिवांचं डोकं दाबून देऊ राहिली काय? हा का? तिकडे पाय ना दिदे.
बाई रील्स काढणार.
हे पोराचे मामा,
माझं मला एक रील्स
आधी ना आम्हाला जीव द्या, नाही तर आमची
पोराचे बाप, पोराचे
मला एक
डाऊनच नाही.
काका.
रील्स काढायचा आहे.
ताबडतोब गाणे चालू करायला लागले.
कुछ थंडा पी लो.
काढायचं आहे ना. आ, पाणी कोण सोडवलं?
धरा त्याला धरा.
आणि काकाने कोणी सांडवलं रे?
आ कोणी सांडलं पण कस काय कोण सांडवलं?
तो जर लाडातच आला त्याला झपाटच लागतो एक आता.
आज त्याचे पप्पा आले ना म्हणून बर का.
इकडे चालू आहे डान्स.
प्रॅक्टिस चालू आहे.
खरं सांगू का पोरांनी?
झाला आता फोटोशूट बी झालं, सगळं झालं, रील्स झाल्या आणि आता झोपायची तयारी पण. ए, जा बाहेर घेऊ, तुला बोलावलं जा.